प्रथम सर्वांना मनाचा जोहार. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे माझा एक मित्र वेसू गुहे, तुम्ही माहीतच असाल, त्यांचा आज मेळावा आहे. तर या मेळाव्यामध्ये मला त्यांनी आमंत्रण केलेलं होतं एक व्हिडिओ बनवण्यासाठी.
जे आपले पाहुणे आहेत त्या मंडपाच्या बाहेर त्यांनी बसून घ्यायचे.
तर मी नक्कीच पूर्ण पहा तुम्ही कंटिन्यू.
मंडपामध्ये जेवण करणं आहे, त्याच्यानंतर जेवणानंतर आपला
आणि हा एंट्री गेट आहे वाटतं.
राघव गुहे आणि
सांस्कृतिक
आणि तुम्ही नंतर
विठ्ठल गुहे यांनी स्वागत
होणार आहे.
सर्व बघा.
केगवा या गावातील पूर्ण सदस्यांचे स्वागत करायचं आहे.
आणि त्यांची इकडे जेवायची सोय वगैरे केलेलं आहे आणि या ठिकाणी. आणि वहिनीने आहेत वाटतं. सर्वप्रथम सर्वांना मनाचा जोहार. आज माझ्यासमोर आहे गुहे परिवार मेळाव्याचा अध्यक्ष वेसू गुहे, सुक्रिया गुहे. तर थोडंसं बोलणार आहे, त्यांच्याकडून माहिती घेऊ. वेसू गुहे, काय बोलणार तुम्ही?
आजच्या आमच्या एक फेब्रुवारीच्या गुहे कुल मेळावा, तर असं आम्हाला वाटतं का खूप आनंदनी होत आहे आणि प्रत्येक गावाची इथे गुहे
बारीक पोरे खाली बसायचं आहे, फोटो सगळ्यांचा येईल.
माझे कडून त्याचा अगदी आम्ही आज एक चुलीवरला जीवन जेवणार आहे.
त्याच्यानंतर भराड आणि दहेला आणि मसाडा या दोन्ही गावं एकत्र आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी
पटत एक चुलीवरला आम्ही जीवन जेवणार आहे, तेच आम्हाला सर्वांना आनंद वाटत आहे आणि धन्यवाद.
देऊ गुहे साहेब,
चंद्रकांत हे सुद्धा बोलणार आहे
रामदास गुहे यांनी स्वागत करायचं आहे.
आमच्या सभापती.
मसाडा आणि दहेला
कोण बोल बोला बस, तुला धन्यवाद. आणि बस.
गावठणपाडा यांचं स्वागत.
जास्त आपली काय सद्यस्थिती आहे ती मांडायची आहे प्रत्येक गावातील.
कुठं आली ते?
रायतळी रायतळी त्याच्यानंतर भराड, भराड नाव घेतलेलं आहे. मी नावं घेतोय कृपया. आणि जे बाहेरचे सदस्य जे आपले गुहेकुळ परिवारातील जेवढे सदस्य आहेत, पाय दुखवण्यापेक्षा तुम्ही बसा, खुर्चीवर बसा. आणि जे लहान सदस्य खाली बसलेले असतील खुर्चीवर, सॉरी खुर्चीवर बसलेले असतील, त्यांनी वडीलधाऱ्यांचा आदर करा आणि त्यांना खुर्च्या बसायला द्या. रायतळी सर्व सदस्य उपस्थित राहायचं आहे आणि त्यांचे स्वागत. त्याच्यानंतर वसईवाले अजून टिकमार झालेली नाहीये. त्याच्यानंतर भराड, मसाडा, मसाडेवाले लगेचच तयार राहायचे. मसाडा, दहेडा त्यांचे स्वागत करायचं, त्यांची खूप इच्छा आहे. कारण नाव देताना आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस एखाद समोरची व्यक्ती त्यांना प्रत्यक्षात आपण ओळखत नाहीत, परंतु तुम्ही मी गंजाडचा आहे, मी वतण्याचा आहे, मी आंबिवलीचा आहे, तर कृपया हॅलो, उपस्थित आहेत. तारपकरी एका थोडा चाला घ्या, साईडला थोडासा हॉर्न जसा आला पाहिजे, कारण हॉर्न आल्याशिवाय प्रत्येक जणाला मजा येत नाही. त्याच्यासाठी थोडासा तारपकऱ्यांचा थोडासा आवाज आवाज आलाच पाहिजे.
ना तारपा असा नाच आहे का जोडव्या धरून फार मजा रह नाचायला. तारपकरी एकाच चला होऊन जाऊन देस.
त्याच्यानंतर हरडीपाडा वदना, हॅलो हॅलो. त्याच्यानंतर भराड, त्यांनी माझ्यासमोर या अख्ख्यांची नावं घेईन मी, त्याचा टेन्शन धरायचं नाही. गंजाड वांगरजे कोण सदस्य असतील त्यांनी कृपया स्टेजच्या समोर यायचं आहे. जे आपले सदस्य उतरत आहेत गुहे. त्याच्यानंतर भराड भराड भराडवाले आले.
तर ज्यांचं स्वागत झालेलं आहे त्यांनी जेवून घ्यायचे. लगेचच जेवणानंतर आपला पुढचा कार्यक्रम चालू करायचा आहे. संघ टीव्ही मध्ये पण दिसत त्यांचा आपल्याला सत्कार इथं करायचा आहे. जरी ते गुहे परिवारामधील नसतील तरी आपल्याला वेळात वेळ काढून त्यांनी आपल्याकडे हजेरी दाखवलेले असे सर्व आणि आप सगळं या म्हणजे फोटो व्हिडिओ आणि सगळ्यांचे चेहरा जेवढे आपण बसलेले आहेत गुहे परिवारातर्फे त्यांच्या चॅनल चॅनलतर्फे आपल्याला युट्यूबला बघायला मिळणार आहे. तर असे युट्यूब कलाकार राजेश मासमारे, जैन वाजा गडक डान्सर, अरविंद बेनगा, अरविंद अरविंद बेनगा तर त्याच्यात फार म्हणजे असा गावठी असं लोकांना आवडे ना तर सांगायच नको. अरविंद बेनगा मग मग बोल तू, माझा मित्रच आहे तो, पण म्हणजे त्यांचं सांगत आहे असं. नंतर नितीन दिवा, जयेंद्र धांगडा, राजेश मासमार, वाजा गडक, अरविंद बेंडगा, नितीन दिवा, जयेंद्र धांगडा, वेसू गुहे यांनी सर्वांनी स्टेज स्टेजवरती यायचे. आम्ही गुहे परिवारातर्फे आम्ही स्वागत करू इच्छितो.
Thank
आपल्याला डान्स बघायचा आहे. अरविंद बेंडगा तसेच जयेंद्र दुबळा धांगडा सॉरी धांगडा.
आता यूट्यूब कलाकार यांचं स्वागत संपन्न होत आहे. सर्व यूट्यूब कलाकार यांचं हार्दिक अभिनंदन, कौतुक. सर्वांचं गुहे परिवार मेळाव्यातर्फे स्वागत करतोय आणि माझ्या वैयक्तिक तर्फे सुद्धा सर्वांचं स्वागत. आपले सर्व फोटो आणि व्हिडिओ यूट्यूब कलाकार यांच्या थ्रू आपल्याला बघायला मिळणार आहेत. तरी त्यांचा आजच्या दिवसाचा चांगला असा वेळात वेळ घालून आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं सर्वांचं यूट्यूब कलाकार माझ्यातर्फे आणि गुहे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद. स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे आणि आपण यूट्यूब कलाकार
दादा कृपया दोन मिनिट फक्त. बाबा
आता जे
ए मुलींनो इकडे बघा, ए मुलींनो सर्वांनी इकडे बघा. मुलींनी मुलींनी डान्स घेतलेला आहे आदिवासी.
कुठे आहेत तुम्ही? कृपया इकडे स्टेजवरती यायचं आहे. तुमचा पूर्ण पाडा रघु करायचा आहे.
त्याच्यानंतर आमचे नानिवलीवरून आलेले आहेत तरुण मंडळी, ते संघ आम्ही संघ कंपनीत जाऊन दुपारून संघ येत आहात. विजय गोहे यांनी स्टेजवरती यायचे.
बस.
गावठणपाडा यांचं स्वागत.